सुटला गट क्रमांक या मैदानातील छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये परत एकदा लढत चालवली. एक जण बाद झाला, दुसरा बाद झाला. आता पाच जणांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला काय होतंय? आता मधला टाप आणि मधल्या टापानंतर टप्प्यानंतर ना पुढच्या टप्प्यात अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागणं गाडी आली हो, गाडीवर लक्ष द्या. गट क्रमांक छत्तीस चा निकाल आणि निकाल आणि निकाल. छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीगाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे, केदार इंदुरे यांचा आदत किंग माऊली आणि रोहन सेठ इंदुरे यांचा टायगर. घरचा साज या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. बाप्पासाहेब इंदुरे, केदार इंदुरे यांचा आदत किंग माऊली आणि तेथुला रोहन सेठ इंदुरे यांचा टायगर. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. वळवा गट क्रमांक सदतीस या मैदानातील पस्तीस मध्ये सुंदर अशी.